अमरावती शहरामध्ये सध्या प्रहार जनशक्ती पक्षातर्फे वाळा आंदोलन करण्यात येत आहे. यामध्ये मेंढपाळ बांधवांच्या ज्या समस्या आहेत आणि शेतकरी बांधवांच्या ज्या समस्या आहेत त्यासाठी आंदोलन करण्यात येणार आहे. या ठिकाणी अ, जे माजी आमदार बच्चूभाऊ कडू आहेत त्यांच्या समवेत अ, mahadev jankar सुद्धा उपस्थित आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी सध्या अ, माजी आमदार बच्चूभाऊ कडू आहेत. भाऊ, काय सांगाल, नेमकं आंदोलन कशासाठी आहे, मागण्या काय आहेत?
जय मल्हार. ह्या मला हिंदू मेंढपाळांचा वन कायद्यानुसार चराई बंदी झालेली आहे. रोज चराईचा प्रश्न निर्माण होतोय आणि अशा याच्यात चराई बंदी आणि दुसऱ्या इकडे बाहेरच्या राज्यातले मेंढरं इकडे येतं, त्याच्यामुळे दोन्ही एकूण पूर्णतः मरण आहे. शिक्षणाची अवस्था पूर्ण ढासळली आहे. विमा नाही, हजारो मेंढरं दरवर्षी मा मारल्या जातं. फॉरेस्टची कारवाई प्रचंड ताकदीनं होत असतं आणि एज्युकेशन संपलं, चराई संपली, धंदा संपायला लागलेला आहे. म्हणून त्यांचा व्यवसाय वाचावा यासाठी हे आंदोलन आहे. दुसरं, पीक कर्जमाफीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती, ते किती वर्षाची करणार आहे, कुठपर्यंत करणार आहे? कारण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च एकतीस पर्यंत जर तुम्ही कर्ज भरलं नाही तर सहा टक्के व्याजमाफी तुम्हाला भेटणार नाही आणि ते जर भेटले नाही तर पुढच्या वर्षी शेतकऱ्याला कर्जच घेता येणार नाही, अशी अवस्था आहे. आणि ते तातडीनं त्याचं स्पष्टीकरण घोषणा करावी.
अ, जर सरकारने तुमच्या मागण्यांचा समग्र विचार करून जर
आता ते पहिले पाहू ना. आता माझं काय मत आहे, हा पहिला मोर्चा आहे, आगे आगे देखेंगे क्या करता है.
तर या ठिकाणी आपण या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणावर गर्दी सुद्धा जमा झालेली आहे. अ, आपण पाहू शकतो माझ्या मागे या ठिकाणी माझ्या मागे या ठिकाणी अ, जे मेंढपाळ बांधव असतील किंवा जे अ, शेतकरी असतील त्या त्यांच्या समस्यांसाठी हे आंदोलन सध्या सुरू आहे. या ठिकाणी अ, जे राष्ट्रीय समाज पक्षाचे अ, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अ, महादेवरावजी जानकर, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी हजारोंच्या अ, संख्येने जे आहेत ते शेतकरी सुद्धा उपस्थित झालेले आहेत. काय आहे?
पशुपालकाला न्याय मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे, या दोन मागण्या घेऊन आम्ही चाललेलो आहे. चला, दोन मागण्या घेऊन चाललोय. पशुपालकाला जे चराई करण्याचा जे प्रश्न आहे ते काही जिल्हा लेवलचे आहेत आणि काही राज्य लेवलचे आहेत, त्याचा निर्णय राज्य सरकारने घ्यावा.
अ, तर या ठिकाणी अ, पाहू शकतो आपण अतिशय पारंपरिक पद्धतीने अ, या ठिकाणी हा मोर्चा निघालेला आहे. इथून हा मोर्चा थेट अ, विभागीय आयुक्तालय कार्यालयावर अमरावतीच्या अ, जाऊन धडकणार आहे. त्या ठिकाणी माझ्या मागे जर आपण पाहू शकतो तर मेंढपाळ बांधव जे आहेत ते सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी अ, सहभागी झालेले आहेत. हे जे शेतकरी बांधव आहेत अ, ते सुद्धा त्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी या ठिकाणी अ, सहभागी झालेले आहेत. या मोर्चाची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तोपर्यंत पाहत राहा Lokmat.